मित्रांनो, मी सिद्धू पडोळ, आपण पाहतो आपला चॅनल दूध उत्पादक शेतकऱ्याचा. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वरुडी या गावामध्ये आणि त्या शेतकऱ्यांनी पंजाबहून गाय आणून कसं सेटलमेंट केलं आणि कसं दूध व्यवसाय यशस्वी केला, आज आपण त्या मालकाकडून जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मित्रांनो, आपण मालकाशी प- परिचय जाणून घेऊया. अं, सगळ्यात पहिले मला आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपला परिचय आणि आपला डेअरी फार्मचा पत्ता सांगा.
अं, गाव वरुडी, बदनापूर तालुका, जिल्हा जालना.
हा हा
ते इथं आपला गोठा आहे वरुडी रोडच्या थोडा मधी मधी रोडला.
हा हा.
तर अशोक रावसाहेब शिंदे.
आपलं नाव सांगा. हा, राहणार वरुडी.
हा, राहणार वरुडी.
अं, मालक, आपण अं, कधी पण दूध व्यवसाय चालू केलेला आहे?
आता माझा हे चालू आहे दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून.
हो.
अं, आपण अं, पंजाबहूनच गाई आणलेला आहे सर्व?
हा, पंजाब स्टार्ट चालू करणं.
स्टार्टून आपण दूध व्यवसाय चालू केला, आपण हा पंजाब गाय आणला.
हा.
आपल्याला काही अनुभव नसताना आपण अं, पंजाबहून गाय कसं एवढं धाडस केलं आणि पंजाबहून गाय आणली, त्याची माहिती द्या आम्हाला.
म्हणजे पंजाबहून एक आपला च- मावस भाऊ आहे, ते ते म्हणे पंजाबला गावड्या चांगल्या भेटत्या म्हणे.
हा हा
आणि भरपूर लोक म्हणले म्हणे पंजाबहून गावड्या आणल्या मराठ्या म्हणे इकडे आल्यावर समजा सक्सेस होत नाहीये.
हा
पण मी अशा कडक उन्हाळ्यामध्ये आणल्या होत्या गावड्या, तर मला त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही वाटला.
हा हा
मग डबल तीन आणले ते मी, मग तीनच्या नंतर मग डबल तीन आणले.
हा. तीन आणल्या आधी, नंतर तीन आणल्या तुम्ही.
हा, तीन आणले. एक अं, सहा महिने थांबलो, डबल तीन आणले मग मी.
हा हा. डबल तुम्ही नंतर तीन आणल्या.
हा, तीन.
आपल्याला तिथं गाय तुम्ही कशा निवडल्या आणि आपल्याला गाय कितीपर्यंत बसल्या, याची माहिती द्या आम्हाला.
म्हणजे आपल्याकडे पंचवीस तीस प्लसची गायची आहे.
हा
आपल्याकडे एक सव्वा लाख रुपयात भेटते.
हा
ते जर घ्यायची म्हणलं पंचवीस प्लस, तिथं आपल्याला सत्तर किंवा पंच्याहत्तर हजार रुपये भेटती.
हा
आणि ब्रिटिंग बी चांगली भेटते, ब्रीड बी चांगली भेटते, सगळ्या गोष्टीची क्वालिटी आहे चांगलं.
हा हा हा
मला अनुभव आला या गोष्टीमध्ये.
हा. आपण अं, कोणत्या फार्मवरून काही सिलेक्शन केलं आपण?
मी आपलं तेच तेच फॉर्मून आणले दोन, आणि बाकी भटेंडा बाजारातून आणले ते बाजारातून.
हा. बठिंडा बाजारातून आणलं.
हा, बाजारातून आणले.
अं, आपल्याला काही गाय आणताना काही तुम्हाला फसवणूक, काही दगा फटका असं काही झालेलं आहे का?
नाही, दगा पाठवा तर मला सांग काही झालेलं नाहीये, कारण मी आता तीन अं, दुसरे दोन चक्कर आले ना, मला तसं काही वाटलं नाही कोणचं.
हा हा हा.
हे योग्य वाटलं मला.
अं, आपले काही फसवणूक वगैरे काही झाली तिथं?
नाही, फसवणूक वसवणूक काही झालं नाही.
नाही.
नाही नाही.
आपण तिथं गाय क- किती फर्स्ट लॅक्टेशन सिलेक्ट केलं का, सेकंड केलं का, पहिलं कशा आणल्या त्याची माहिती आम्हाला.
आम्ही समजा एक अं, पहिल्या रू आणली होती आणि बाकीचे समजा दुसऱ्या तिसऱ्यानं आणले होते.
हा. फर्स्ट, सेकंड, थर्डला आणला.
हा, फर्स्ट.
फर्स्ट, सेकंड, थर्ड पर्यंत आपण अं, गाय सिलेक्शन केलं.
हा.
अं, तिथं आपल्याला गाय सिलेक्शन करायला किती दिवस लागले आणि आपण अं, कुठं कुठं आजूबाजूला कुठं कुठं गाय सिलेक्शन केला?
नाही, तसं नाही. आता हे कसं राहतं, हे प्रत्येक जणाचे प्रत्येक हे राहते, फॉर्म राहते मोठे मोठे.
हा हा
समजा यायचं ते दाखवते आपल्याला, लांब लांब दाखवते, जी पसंत झाली तीच घ्या म्हणते, आपलं तसं काही नाही.
हा हा
कोणी जबरदस्ती करते बाबा हीच घ्या, तुम्हाला हीच घ्यायला लागेल, असं काहीच नाही आपल्या मनावर.
हा हा
चार दिवस हिंडा, पाच दिवस हिंडा, आपलं काहीच प्रॉब्लेम नाही.
हा.
सगळं खाणं पिणं राहणं सगळं त्या लोकांकडून आहे.
अं, अं, खाण्यापिण्या सगळं राहणं त्यांच्याकडून असतं आपल्याला.
हा, सगळं त्याच्याकडून, हिंद्या संगत त्याच्याकडून आहे.
अं, आपल्या पूर्ण गाई सिलेक्शन झाल्या जेव्हा आपल्याला गाडी भरायची तर आपल्या किती मुक्काम पडते आणि आपले मुक्काम कुठं कुठं पडते आणि कशा गाई आपल्या महाराष्ट्रात येतात?
हा हा आपला एक पडतो राजस्थान मध्ये, एक एमपी मध्ये आणि एक तिसरा आहे डायरेक्ट आपल्या इथं.
हा हा तिसरा आपले इथं.
हा,
अं, आपण एका गाडीमध्ये किती गाई आणल्या होत्या?
आम्ही सात गाई आणले होते.
एका गाडीमध्ये अं, आपल्या गावामध्ये आपल्या जवळ मित्र आणल्या होत्या का सर्व आपल्याच गाई आणल्या?
हो. नाही, अं, मित्रांना आणले ते, एक चुलत भाऊ आपला, त्यांना आम्ही आणले होते, आणले होते.
हा हा त्यांना तुम्ही अं, सर्वांना आणलं तुम्ही.
हो.
बरीच आल्यानंतर तुम्ही त्यांचं नियोजन कसं केलं आणि ते वातावरण आपलं वातावरण सुट होई होईना असं कसं नियोजन केलं ते माहिती आम्हाला.
म्हणजे सांगायची गोष्ट, आपण आणले दोन दिवस ट्रस्ट मध्ये आले थोडे, म्हणजे जादा खर्च नाही लागला, दोन अडीच तीन हजार रुपये खर्च आला समजा इथं.
हा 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 हा
म्हणजे ते लांबून आले प्रवास मध्ये, थोडा थकल्यानं झालं ते.
हा हा
मग त्याला दोन तीन दिवस डॉक्टर दाखवला, मग नंतर खाता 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 पुरा कार्यक्रम ओके लावून गेला.
हा. अं, आपल्याला सेट व्हायला किती दिवस लागले आपल्या क्वार्टर त्यांना आपल्या वातावरणात सेट व्हायला?
यायला लागले समज सड व्हायला पंधरा दिवस.
पंधरा दिवसाचा सेट झालेला आपल्याला.
हो हो.
अं, आपण तिथून गाय कशा गाभण आणल्या होत्या का खाली व्हायला आणल्या होत्या का बाकी होत्या?
नाही, आम्ही गाय बनवल्या त्या समजा सहा महिन्याच्या सात महिन्याच्या अशा.
सात महिन्याच्या सहा महिन्याच्या आणल्या होत्या.
हो. आणि एक बाकड आणली ती.
एक अं, बाकड आणलेली.
हो.
बरं, गाय आणताना आपल्याला काय काय अडचणी आलेल्या आहे का त्या अडचणीची काही आपले डॉक्युमेंट वगैरे कसं असतं तिथलं?
नाही, अडचण तर काहीच नाही आली आम्हाला. सगळे टोटल ते लोक टोटल करून ते बॉन्ड सगळं लिहून देत तिकडून सगळं.
सगळं बॉन्ड सगळं.
आपल्या त्याची जिम्मेदारी समजा आपली निघून ते घरी येऊसपर्यंत त्याची जिम्मेदारी सगळी.
हा त्यांची जिम्मेदारी सगळं.
हो.
आपल्या गाईमध्ये आणि पंजाबच्या गाईमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
म्हणजे आता एक कसं आहे, ह्याच्या पहिलं पण मी माझ्याकडे पाच सहा गावड्या होत्या आपल्या आपल्याकडे.
हा हा
म्हणजे आपल्या गावड्या लई टीम दूध देत नाही, पण यायचं कसं आहे, शेवटपर्यंत समजा सहाव्या सातव्या महिन्यात शेवटपर्यंत आपल्याला सोडून द्यायला लागते हाताना दूध पाच सहा लिटर देत्या.
हा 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 हा
पण आपल्याकडे जे काही आहे समजा तिसरा चौथा महिना लागला तर ह्या कमी पडून जाते डायरेक्ट.
हा कमी पडून जाते.
हो. आणि याची म्हणजे हाईट बी चांगली आहे आणि क्वांटिटी बी चांगली आहे ह्या गावड्याची.
हा हा या गावड्याची.
हो.
आणि ह्या गावड्याचा तुम्हाला म्हणायचं या गावड्यात जास्त कालावधीपर्यंत दूध देते आपल्या गाईपेक्षा या गाई जादा कालावधी दूध देते.
हा हा
बरं, आपल्याला तिथं काही अं, त्यांचं पेडिग्री काही कोणत्या सिमेंटची काही असं काही माहिती देतं की आपल्याला?
हा, माहिती देते ना ते.
हा
समजे समजा हे इंजेक्शन हे लागेल, हे लागेल, ते सांगून देते आपल्याला, ते सगळं ओके.
हा हा अं, आपण जे आणलेलं आहे ते आपल्या गोट्यावर वेलेलं आहे, बरोबर आहे? तर त्यांच्या खाली कारोडी काही खूण झालेली आहे आपल्याला आपल्याकडे?
हा. नाही, कारवडी ते नाही, सध्या गोरे होते.
हा
पण मग आमचं कसं आहे समजा अं, वासर एवढं मोठं झाले का आम्ही लोकांना देऊन टाकीतो आणि कारवडीच फक्त आपल्या घरी ठेवतो.
हा कारोडी आपण घरी ठेवतो.
हो. हा.
अं, या पा गाई मागे किती कारोडी झालेल्या आपल्या?
आता ते कारवडी समजा आपले सगळे गोरे दिले.
गोरे झालेले.
हो, टोटल गोरे दिले.
बरं, आपण शेतावरून अवलंब केला नाही, आपण एकदम कमी जागेत मुक्त गोठे का?
नाही नाही नाही, पहिलं काय करायचं आपलं सिस्टमॅटिक समजा धंदा वाढायचा, हे स- व्यवसाय जो आहे आपला ते वाढायचा.
हा.
नंतर हे कधी बी करता येतं.
हा
हे गावानी झाली, ही समजा प- गच्ची झाली, ह्या हौदाचं समजा हे काम चालू आपलं थोडं थोडं.
हा. हा हा.
आता इकडून एक हौद बांधलेला आहे. आता गोठ्या शेवट आपल्यापर्यंत पलीकडे घ्यायचा आहे.
शेडपर्यंत आपण शेडवर नाही खर्च करता, समजा गाईवर खर्च कर, जनावरावर खर्च केला.
हा, पलीकडे घ्यायचा आहे. जनावर म्हणजे जेवढ्या गाई वाढन तेवढ्या प्रयत्न आपल्याला धंदा सेटअप करायचा.
हम्म. हा.
नंतर मग ही सोय चालू राहते.
हे सोय नंतर चालू.
हो.
बरं, आपण अं, त्याच्या खाद्यामध्ये आणि आपल्या खाद्यामध्ये काही बदल झाल्यामुळे काही गाईला काही प्रॉब्लेम वगैरे काही आला नाही?
नाही नाही, प्रॉब्लेम काय आहे म्हणजे सांगायची गोष्ट आहे, तिकडे मुरघास आहे थोडा, अं, गौंडा म्हणतात, गौंडा, गौंड्याचं प्रमाण थोडं जादा आहे.
हा. हा.
तर इकडे समजा आपल्या खाद्यामध्ये आठ पंधरा दिवस थोडं तकलीफ तकलीफ होते याला, म्हणजे थोडं आपलं जे आहे जाड खाद्य आहे आणि तिकडे थोडं हलकं आहे, म्हणजे मग त्याच्यामुळे थोडं खाता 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 चव लागली, आता काहीच प्रॉब्लेम नाही त्याला.
हा. हम्म. हा. अं, आता आपलं अं, दूध किती चालू आहे आणि आपल्या गाभण गाई अं, गाई किती आहे सध्या?
आता याच्यामध्ये गाभण समजा एक दोन चार गाभण आहे आणि या बाकीच्या दूध देवरले समजा.
हा. अं, बाकीच्या दुधावर चालू आहे.
हो.
अं, आता आपल्याकडे खाद्यामध्ये याला काय काय अं, आपल्याकडं अं, प- पशु खाद्यामध्ये आणि चाऱ्यामध्ये काय काय आहे हे सांगा आम्हाला.
चाऱ्यामध्ये आपला मुरघास आहे आणि पैसे खाद्यामध्ये आपलं हे सुग्रास आणि मक्काचा भरडा आणि ढेप आहे.
हा. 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 दे दे.
हो.
बरं, यांना काही आपल्या उन्हाळ्यामध्ये झालं यांना काही त्रास वगैरे काही होतो का?
नाही नाही नाही, त्रास काहीच नाही, कारण मग तुम्ही शेड्यूल बघा, साधं सिंपल जे आहे तेच आहे.
हा. हा.
जेवढी आपण गावड्याला सोय केली समजा थंडी, तेवढी गावडी समजा उन्हात बाहेर पडली तेवढा प्रॉब्लेम वाटतो त्याला.
हा. हा. हा.
जेवढं समजा असं हार्ड त्याला शेवटपर्यंत हार्ड वातावरण चाललं तेवढं त्याला सहन होत चालतं.
हा. बरोबर बरोबर.
आता लोक काय करते, आले बाबा सिमेंट पत्र टाका, आपण प्रयत्न काय करतो वरून त्याला कुट्टी टाकल्याची वरून, आता हे पाचट टाकलं याच्यात सुरू झालं का आपण थोडं आप- समजा प्रॉब्लेम वाटायला लागला आपल्याला तर आपण थोडी अलग करून पाहू समजा.
हा. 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 हा, बरोबर आहे.
अलग म्हणजे कसं सिमेंट पत्र समजा असे, पण असं खर्च करण्यापेक्षा धंद्यात वाढ करायची बस.
हा. धंद्यात वाढ करायची.
हो.
अं, आता आपलं जेव्हा सगळ्या साई सगळे आपल्या खाली झालत्या समजा वेल त्या, तर त्या टायमाला आपलं दूध किती चालू होतं आणि आता किती चालू आहे?
हा. आता मग सांगायची गोष्ट, आता दोन फक्त एक आहे, दोन तीन आणि एक चार, चार घेत होते ते आपल्या, तर आपलं दोन टाइमचं ऐंशी रुपये जात.
हा. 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 एका टायमात चाळीस लिटर दूध चालू आहे.
हा, एका टायमात चाळीस.
सरासरी समजा दहा लिटर पर गाय दूध चालू आहे समजा.
हा, म्हणजे आता सध्या खायला उन्हाळ्याचा प्रॉब्लेम आहे ना, जेव्हा जनल्या होत्या ना तर मी ऐंशी नव्वद लोक गेलतो.
हा. हा. ऐंशी नव्वद लोक गेलता.
हो.
अं, आपल्याकडे सगळ्यात हायेस्ट दूध देणार गाय किती अं, झालती आपल्या गोठ्याचा?
आपल्याकडे ती पलीकडे तिला तीस लिटर दूध दिले.
हा. एका टायमाला?
हा, एका टायमाला पंधरा, दोन टाइमचे तीस.
दोन टायमाला तीस लिटर दूध दिलेलं आहे.
तीस लिटर. हा.
अं, बरं, आपण खुराकाचं नियोजन कसं करता?
म्हणजे
खुराक म्हणजे आपण काय काय आपल्याला खुराकामध्ये आणि किती किती देता एका गाईला?
आता समजा ती तीस देणारी आहे, तिला अडीच किलो सुग्रास, दीड किलो ढेप आणि हे समजा सगळं कडधान्य जे राहील आपलं ते भिजू घालतो आम्ही आणि त्याला खाऊ घालतो.
हा. हम्म. हा. हा हा अं, सगळं म्हणजे लिटर प्रमाण देतात का देतात?
हा, लिटर प्रमाण.
अं, एका लिटरला किती झाला?
एका लिटरला समजा ती पंधरा देणारी, तिला सरासरी दोन टीमचं दहा किलो.
हा, तिला किती देतात आपण? दोन टायमाला दहा किलो देतात, दहा किलो देतात आपण.
दहा किलो. हा हो.
बरं, आता बऱ्याच अं, आपल्या महाराष्ट्रात बऱ्याच लोकांना म्हणले बा पंजाब गाई आणू नका, अं, आपल्याच लोकल मधल्या गाई घ्या, तर तुम्ही काय सांगता त्यांना?
हम्म. नाही नाही नाही, मला तर आपल्याकडे पुरे फेल गावडे वाटते, कारण माझ्या एक चुलत्याकडे बी आहे, पण ते म्हणते माझ्याकडे दहा गावडे आहे.
हा हा हा
मला ते विकून मला पंजाबहून गावड्यांचे.
पंजाब गाय.
पण ते म्हणते का त्याच्याकडे एक आमचे भाऊजी आहे मांडकीला, ते म्हणले म्हणे त्याच्याकडे ते त्यांना गाय आणली ती तिकडं, पण ती गाय चार महिने लागताना बी त्याच्या ते गावड्या जमीन होत्या तेवढं दूध दिलं तिनं.
हम्म. हा हम्म. हा तेवढ्या दूध त्या गाईना देत होत्या.
हा
बरं, आपण नाही का महाराष्ट्रामध्ये बिल्डिंगचं काम करून आपण बी पंजाब हरियाणा सारख्या गाई बनवू शकतो?
हा, बनवू शकतो ना.
हा
समजा आपण जर ईबीएस वगैरे चांगलं शिमम जे आहे ना पॉवरफुल वापरून हे करू आता मी वापरलं ना तीन चार ला.
हा आता कोणते कोणते सिमेंट वापरले आपण याला?
आता मी पूर्ण एक हे आपलं ब्रीट हे क्रॉस मध्ये ना आपलं पंजाबचं ब्रीट ते वापरलं सगळ्याला, क्रॉस मध्ये वापरलं टोटल.
हा सगळ्याला आपण पंजाब आपण तिकून आणल्या कांड्या का इथंच आणल्या ते?
नाही नाही, आपलं डॉक्टर साहेब हे जाधव त्यांना दिलेलं आहे.
हा त्यांना मागून दिलं तुम्हाला.
हो.
बरं, आपल्या गाईमध्ये आणि त्याच्या गाईमध्ये हाईटची चमकची काही प- दिसते तुम्हाला?
नाही नाही, आपल्याकडे समजा जे गावडे आहे तर खरोखर बारीक या कारवडी सारखे वाटते आपले, जे बनते कारवडी तेवढं कारवडी वाटते, याची हाईट वगैरे सगळे चांगले आहे.
हा हा हा. बरं, आपण अजून ग- गाई खरेदी करणार आहे का?
मी हा अजून करणार आहे.
अजून आता किती गाय खरेदी करणार आपल्याला?
अजून मला दहा टाकायचे आहे.
अजून तुम्हाला दहा गाय टाकायचं आहे.
हा, अजून ते कसं दिवाळीच्या नंतर जाणार आहे, थोडं खायचं यंदा बजेट थोडं हुकेल आहे, म्हणजे यंदा पाऊस नाही पडा ना त्याच्यामुळं.
हा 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 आपला आता मुर्गा असतो विकतचा का त- कसं आहे?
हम्म, सध्या विकतच आहे. हा, विकत असून ते तर त्याला आपल्याला समजा पंचवीस हजार पगार होती तर अर्ध्यात अर्ध त्याला जाताना अर्ध आपल्याला राहतं.
सध्या विकत आहे. हा हा आता आता डे- आपण कोणत्या दूध डेअरीला दूध घालता आणि आपल्याला भाव किती पडतो?
आता सध्या आम्ही टाकतो डायनामिक्सला.
हा
हा, डायनामिक्सला भाव पडतो मला तीन आठ पाचला समजा एकतीस रुपये भाव.
एकतीस रुपये.
हा, सध्या रेट कमी आहे तरी बी मला त्याच्यामुळे पुरत.
हा एक- एकतीस रुपये भाव तुम्हाला पडतो.
हा, नाही स्वतःची नाही.
तुम्ही स्वतःची कॅन आहे का?
मी आम्ही पूर्वी कशी आमच्या गावात तीन डेरे आहे, एक मदर आहे, एक अमोलची आहे आणि एक डायमिकची आहे.
हा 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 हा
आम्ही तिकडे अमोलला यायला टाकतो, डायमिक्सला टाकून देतो.
डायनामिक्सला. चालेल, मला तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, एकदम कमी जागेमध्ये आणि शेडवर खर्च न करता यांनी पंजाबहून गाय आणून सेटल केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हे सांगतो का प- शेडवर खर्च न करता आपल्या गायीवर खर्च करा. आणि बघू शकता मित्रांनो, सर्व यांनी सहा गाई पंजाब आणले, अजून किती पंजाब गाई आणणार आहे. तुम्हाला कधी आणायचं असेल तर मी त्या मालकाचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये नक्की देईल. तर चला मित्रांनो, भेटूया पुढे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.